नमस्कार मित्रांनो, मार्लेश्वरला जाऊन आम्ही आता आलो आहे पुढे माझ्या मामाच्या गावी आलो आहे. नेवे सीमेवरती माझी मावशीचं घर आहे माझा. तर पहिला आपण जाऊया मावशीला भेटायला.
ये बाबा जरा
चला
त्याला घे, बाबूला घे.
चला मावशीकडे चाललो आहे. इथून दोन मिनटाच्या अंतरावरती चालायचं आहे. मावशीचं घर आहे आमच्या. मावशीचं आता खूप वय झालं. हर्षलला हा पाहिजे, कॅमेरा पाहिजे. रिक्षा आम्ही रस्त्यावरती थांबवलं आहे कारण इकडे जायला पाय वाटच आहे, जंगल नाही आहे, घर आहे इकडे.
अरे जंगल आहे मग असंच आहे.
हो चला चला चला, आजी बघायची आहे ना. चला आई, आई अजून एक आई आहे आपली तिकडे. चला आपल्या आईसारखीच आई आहे. हां बघा काजूच आहेत पूर्ण इकडे.
कुठे दाखवा काजू,
ह्या काय
कुठे?
ही काजूचीच झाडं आहेत. काजू आल्या ना अजून.
आता नाही येत काजू, मार्च एप्रिल मध्ये.
संचितने मस्त झोप काढले.
तो सांगतो हात काय मारू बाबांच्या मावशीला मी हात काय मारू.
कोण बोलतो? हर्षल बोलतोय.
हा हा
हा
हां का हाक मारणार तू?
कसं ते काढायचं.
रस्ता कुठून आहे?
हा काय रस्ता कुठे? इथून आतमध्ये जायचं, कर कसं काढायचं काय माहिती कोण येतं म्हणून.
एवढं का लावलेलं?
ये
नाही जमणार हिला.
चला आता उड्या मारा ह्याच्यावर.
मी कसं जाणार? मी उडी मारतो तेव्हा, मी लास्टला जातो.
आता तुम्ही काय केलं?
हे बघा, हे मावशीचं घर आहे.
झाडं दाखवा, हे बघा.
हे पूर्ण झाड आहे बघा, पूर्ण ला नारळीची लागवड आहे केलेली,
इकडे इकडे इकडे
पूर्ण हिरवं. हे काजूची बाग आहे इकडे साईडला. हे बघा,
हे नारळाच आहे,
काजूची सगळी बाग आहे.
हे कलमाचं झाड आहे इकडे.
आंब्याची
हे बघा नारळ, नुसते पक्ष्यांचाच आवाज आहे.
नारळ बघा. हाय
भाजी बघ, भाजी उठते सगळे ना लाल भडकड हवा एवढा आहे.
लाल मात आहे. अय्यो
काढला वाटतं हा संपत आला
मस्त आहे हो, लाल माठ आहे बघा.
हम्म, भाजी घे, भाजी घे,
मुंबईला जायचं असतं तर घेऊन गेलो असतो
खायला घे ना.
खायला.
जाऊ खाली.
मावशी एकटीच आहे वाटते घरात, कोण आहे?
एकटीच आहे, एकटीच आहे.
मावशी,
हाक मारते तुला पण.
हो मावशी,
हम्म.
लागलं मला जोरात पायाला.
हा
आई ग, बरं रक्त आलं मग
कुठे
हा, उघडला उघडला.
खाली.
हा
काय लागलं?
चल,
पाय फाटला
हम्म, पाय फाटला
अजय आलाय पोरग्यांना घेऊन, तुला बघायला आलाय.
तर तुमचं असं दरवटा वर्षाला होतं ते तिथेच असं होतं.
हा
इथेच
अ, कुठे फाटलं?
पायाला ना, काय ना बाबा.
काय फाटलं?
मावशीच्या घरी आलोय आम्ही.
सावकाश सावकाश सावकाश.
हळद लावा आधी, हळद.
मला दे, मला दे, मला दे.
इकडे ये रे बाबा, बघा तू लागलं कुठे लागलं?
नाही जोरात. मावशी कशी आहेस?
हो. या या बरी मी मग बरी आहे ना.
हा, ही आमची मावशी.
हा,
<laughs>
प्रणाम करतो काय हो.
दाखवतोय, फोटो काढतोय मावशीचा. आजी हा फ्रुटी आणलं नाही.
पाय पड.
लसी लसी मावशी आजीला.
अगं आई, ऐकलं नाही आता माझ्याबरोबर.
आजीच्या पाया पडतो आई.
आजीच्या पाया पड.
हो, अजयची बायको का ग तू?
होय
हो
तिला बघितलेली नाही बाबा.
होय.
बा, आईच्या पाया पड मावशी.
नाही ना. हा.
पडला ग माझ्या पाया नको ग.
रिक्षा थांबवलेली आहे तिथं मावशी.
होय.
हा
हा,
जय जय करा ग, जय जय करा, जय जय करा,
ते वहिनीला बोलवलं.
हा नको नको, वहिनीला लय टाइम होईल,
जय जय करा.
नको नको बाय.
कामाला आहे ते.
ही बघ, ही बघ, इथंच आहे.
हम्म.
बाई, भाजी तरी का ही बघ, इथंच आहे, ही बघ.
हा भाजी हा.
आशीर्वाद दे फक्त.
हा, देवा विस्की काय बघ, देव काढून ते
नाही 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 नाही,
नको नको, काय हाय सगळं आणलेलं आहे.
मावशी आली होती बरोबर.
हा
अगं काय विचारत ग तुझ्या लग्न नवरा तुझा कुठं बरं विचार
चालू आहे चालू आहे, होईल तुमच्या आशीर्वादाने, <laughs> सगळ्यांच्या आशीर्वादाने.
नाही. अवसरे विचारतो. ऐकलं काय?
हां
अवसरे विचारतो जमलं काय ते मला बाया माहिती नाही.
हां,
मला फोन लागेल तुला तर लागल वाटतं. अवसरे येत होता तरी बघायला.
हा
हम्म. हम्म, दादा जा बाय जा.
हा चला आता जातो, रिक्षावाल्याला जायचं आहे तेरी हा.
चला येतो. हा
हा हा.
ठीक आहे.
चल, मी आता
जा.
चल मावशी, काळजी घे, जास्त बाहेर जाऊ देऊ नको.
मी आता आधी नाही लवकर येणार आहे. हा
बाय नको घेत तू
आजी जय जय करा,
मी आता
कशाला.
जय करा,
आधी नाही येणार आहे लवकर. हा हा चल.
हम्म.
जय जय जय
चला.
अगं तेल लागलं काय भावाला?
जय जय करा.
हां हां,
अगं नको मी काय सांगते.
अरे अरे माझा बघ बघ.
Sanchit आशीर्वाद घेते आता. अरे बापरे.
हा बस बस.
मायाचा आला होता ग तो आमचा महेंद्राचा, तो पण असाच म्हणून
हा हा
चल मावशी,
हम्म. हा चल, नको येऊ.
चला. आम्ही इथे जास्त थांबत नाहीये, कारण वेळ खूप झालाय,
चल, दरवाजा लावायला
काय करा होईल.
रिक्षावाल्यांना जायचं आहे.
कुठे हाय वहीन? बाहेर आहे का?
ते बाई कुठे गेल्या?
चला.
मावशीचं अंगण खूप मोठं आहे इकडे, मस्त आहे. पोरग्यांना खेळायला आवडलं असतं.
नाही, बंद आहे.
<laughs>
हा, मस्त मोठी जागा आहे ना, झाडं
हा
हा
माडं पण भरपूर आहे.
येईल मग. हा चला.
आंबे किती लागत असतील इथे ना?
हा चल चल. हा.
संध्याकाळपर्यंत काय मारलेलं
ए अभि, चल.
होय.
सोमा.
चल मावशी, दरवाजा लाव तू,
दरवाजा लाव.
ए, ती लागे
दरवाजा लाव, दरवाजा आज जा.
जा आज जा, आज जा आणि लाव दरवाजा.
दरवाजा नाही लागला.
हाय तेव्हा जा, आम्ही आहो तेव्हा.
तुला माव बघूया, चल मामा.
घे लावून, घे लावून.
चले हर्षल,
चला.
चल लाव दरवाजा लाव.
चला आता पुढच्या प्रवासाला.
चल ये बा. हा थांबला की ये उद्या.
माझ्या मामाच्या गावी आलो आहे, पण सीमेवरती अजून घरी जायचं आहे.
हा हा करून बाग लावली बेड.
ही अशी बेडी असते. मावशीला जास्त पाठवत नाही, कारण ती
हा, दादा आहे, दादा आहे.
ती मंदताई नाही.
हा.
एक दोनदा पडली अशी, म्हणून तिला बाहेर जास्त पाठवत नाही.
हा.
कुठेही जाते वावरात.
हे बघ नारळ.
तिकडे कोण आहे?
हे बाबा चल आता चल.
हे बघा नारळ किती जवळ लागलेत ना,
माझे छोटे त्याचे
खूप जवळ लागलेत,
बघितलंस ना ते छोटे वरती आहे ना, आता तिथं पोळी आली बघितलीस काय?
हाताने काढू शकतो.
ती दादा बघितली.
चला आता मामाकडे.
आता रिक्षा डायरेक्ट तिथं नेऊया ना.
तेव्हा अननसाची लागवड केली इथे. काय वेळ भेटला तर यायला पाहिजे व्हिजिट द्यायला. ही नेव्याची सीमा इथून स्टार्ट होते, नेवेगाव.
हा
इथून होतं काय?
हां
निव्याची सीमा इथून लागते काय?
नाही, पाठीमागे पाठीमागे इथे माझी मावशीच्या घर आहे ना, त्याच्या आधी थोडं त्या बॉर्डरवरतीच घर आहे.
हां.
मस्त बघ, लाल
मला एवढी दिलं नव्हती, ती तिने वाटली आणि आली पाहिजे.
घरी होती काय?
हां मावशी एकटेच, ते तिला उठता येत नाही ना जास्त,
एवढी गोड गुलाबी बाग
हां.
आणि ती बाहेर गेली की पडते बिडते कुठे. दोनदा दोन्ही हात फ्रॅक्चर झाले होते.
हां.
मग मुलं सांगतात दरवाजा लावून घ्या, मग ते दरवाजा लावला होता, यायला तिला वेळ लागला, कोण नव्हतं घरी ना.
हां.
दरवाजा कशाला लावायचा? असं बाहेरचं कडी बिडी लावलं.
अरे ती बाहेर पडते ना, मग दरवाजा तीच लावून ठेवला होता तिने, का तिला कोंडलेलं
बाहेर येते ना तीच लावते.
हा, पण एखाद्या वेळेस कधी कडी बिडी नाही
नव्हतं.
बाहेरचा दरवाजा लावला की कोंडून ठेवला होता?
लावायची.
हां नाही, तिने स्वतः लावला होता, आतून लावला होता.
हां, ते
ते बरोबर आहे, जाणार कुठे आपल्या तिकडे, आपल्याला तर जमत नाही, वय झालं तर. काम केलेल्या माणसांना कसं.
जमत नाही. आता कुठे जायचंय?
चला आतमध्ये घेऊन चल इथे पुढे.
ताई सांड गेली लेफ्टला, लेफ्टला सांड गेली ना पाठी.
हा हा गेली पाठी
सांग घेऊ.
हा बघा ही गाडी आली ना.
ही गाडी आली इथे आतमध्ये चल. आतमध्ये डायरेक्ट तिच्या दारातच चल ना.
हा मामांच्या मामांच्या दीपकच्या घरी, बाकी कुठे गाडी थांबणार नाही.
हा हा संजय इथं आहे दुकानात.
हे आजोबा बाबा त्यांना
इकडे येऊ.
हा हा ही आमची मामांची शाळा आहे.
हा.
इकडे मुलं खेळतायत. ते मामा शिकवायला होते. म्हणजे तीन मामा शिक्षक.
काय इकडे
हे मामांचे चिरंजीव, त्यांचा बंगला आहे.
काय काय
ते ह्या घरी पोस्ट आहे, पुढच्या घरी,
हा बंगला आहे.
हा, पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या.
पुढे पुढे गेलो. हा.
इकडे आलेलो ना काही इथे तो.
हम्म.
आता व्यवस्थित बनवलं आहे. दादा दादा बसले तिथे.
हा,
या या
हा.
कधी इकडे
चालतं.
इकडे वरती होतं ना,
हेच वरती आहे काय वरती?
बस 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 बस
या साईडला होतं.
हा, पुढे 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 आतमध्ये पुढे.
बस. हा, इथे दोन घरं झाली.
हा, इथे आतमध्ये, इथे आतमध्ये.
हा, इथे इथे आतमध्ये. बापरे, स्पीड ब्रेकर खतरनाक आहे.
एवढा मोठा आहे का
अच्छा, म्हणजे आपण उलट्या बरोबर.
ते डायरेक्ट जाऊ दे.
हम्म
इथे आतमध्ये?
हां हां,
हम्म.
हे मामांचं घर.
दरवाजा
बघताय.
उघडला.
या साईडला, या साईडला.
नाही, इथे इथे बस.
चला.
इथे इथे ती लाईट चालू आहे बघा तिकडे.
Sanchit, कसली लाईट चालू काय आहे? काय माहित.
ते बघा, त्याला घ्या इथे.
आई हे बघ,
हे बघ, इकडे नको, इथे हे बघ गाडी.
मला असलं बाईक पाहिजे.
पाणी आणतं का? त्यांना पाणी दे. हे मामांचं घर. ह्या दोन रूम आहेत इकडे.
त्याच्या आधी मी येऊन गेली मावशी बघून तिकडे, तुम्हाला माहित नाही.
इकडे देवघर आहे
हा,
आणि हा एक बेडरूम आहे
तिकडे हाय
आणि हे किचन,
काहीतरी दाबलं.
गॅस किचन आणि इकडे बाथरूम. मामा इथे नाही आहेत, ते बाथरूम वगैरे. मामा रत्नागिरीला आहेत. हे आमचे मजवेला मामांचे चिरंजीव मोठे, त्यांचं घर आहे. दादा इकडे येत आहेत.
तो दादा त्यांचा फोटो बघ आणि दाखव संजयला पण कसं सांग, दाखव.
माझ्या आजीचं नाव आहे पार्वती.
कसं आहे बघ. हा लोळतो याच्यात.
हे जर ही दोन घरं सोडली की खाली मामांचं घर आहे आणि तिथून इथे वरती दादांचं घर आहे. चला आपण घरी जाऊया. दादा येत आहेत, बाहेर फिरत होते. हे बघ, याला झोपाळा आहे.
आई झोपा बघून ये.
बरं आहेस ना आता मग?
आम्ही परवाच्या दिवशी आलो.
बसा तुम्ही, बसा.
नाही, या या या, बसा बसा.
दादा
हे रामूदादांचं घर.
वरती जाऊन बघ.
कसली मशीन चालू आहे? Washing machine. अच्छा, जास्त आवाज. हा, हे आहे. हे इकडे बेडरूम, इकडे वॉशरूम आहे, इकडून पण दरवाजा आहे. हे इकडे किचन. हा पण इकडे बेडरूम आहे ना? हा इकडे बेडरूम आहे. हे इकडे किचन. आवाज जास्त येतोय मशीनचा, वॉशिंग मशीनचा. आणि ओपन स्पेस. कोंबडी कोणाची आहे तो? कोंबडी कोंबडी कोणाची आहे तेवढी? आणि हे काय आहे?
ते आणलेलं की की झाडांसाठी जसं ह्यानं पाणी ओतून ठेवलं नाही.
हा काय कशासाठी आहे ते?
ते झाड हे ट्रे भरायची.
अच्छा अच्छा, झाडा झाडांसाठी आहे.
काय करू नकोस आहे? अरे बाबा, आता कधी चहा घेतलेला थोडा. नको ग बाई, अजिबात काय नको, पोरा पण नको तुझा. हा तर अजिबात हातात घेत नाही.
किसान सार्वजनिक पॅनल.
उगाच करू नको. हे कुंकू हे झालं. हा, असू दे, त्याला काय होतं? दिसतं का व्यवस्थित?
हे डायनिंग टेबल हा दिसतंय.
मस्त आहे ना.
वरती ओपन आहे.
जाऊन बघ ना.
आहेत सगळे दरवाजे उघडत आहेत.
अच्छा अच्छा. काळोख आहे इकडे, लाईट लावायला लागेल.
हा बोल.
अच्छा, इकडे बटन आहेत. हां, हे बघा, हा एक वरती बहुतेक मीटिंग रूम आहे दादांचा. <laughs>
बाहेर ओपन एक आहे दरवाजा. हे वर.
हा इथे एक रूम आहे वरती.
तुम्ही इकडे आहे.
हम्म.
बाबा जरा खेळू.
इथे काय भाजी केल्या वाटतं.
बाबा खेळू मग
झोपायला नाही ते, ते खेळायचं, क्रिकेट खेळायला बनवलेलं आहे.
हे हो पण
अच्छा, हे ओपन टेरिस आहे इथे. हे बघा, ओपन टेरिस. आणि चिकूचं झाड बघा, मग आपलं चिकू नाही, पेरूचं झाड आहे. पेरू लागले तर काढायला मस्त आहे इथे. हे वाटी ओपन स्पेस, पूर्ण शेती आहे, भात शेती. आणि हे इकडे वॉशरूम आहे. ही टाकी आहे वरती, मस्त बनवलं आहे. हे वॉशरूम आहे, बेसिन आहे बाहेर. आणि इकडून
बाबा जरा ते खेळू झोका घसरगुंडीमध्ये.
घसरगुंडी नाही, ती खूप तुझ्या नाही, लहान, एकदम लहान मुलांची.
इकडे इकडून.
संचितला खेळू का?
अच्छा, इकडे एक रूम आहे,
आई आत्ती हे घे संचितला घसरगुंडी आहे संचितला.
हा हा मग त्याला का नाही आणलं? तू एकटाच आलास ना.
या
इकडे एक रूम आहे,
हम्म.
या इकडे. या रे संचित, या ही बा.
बेडरूम.
बाहेर गॅलरी
हा बेडरूम आहे इथे आणि त्याला एक जॉईंट गॅलरी आहे.
गॅलरी.
मस्त बाल्कनी इथे. हे पोफळी आहे ना, सुपारी आहे ना दादा?
होय.
हे बघा सुपारी आल्यात, दिसल्या? अरे वा, केळी सुद्धा आहे तिथे, केळी आलेत.
ही मिरवी
हा, काळी मिरी.
त्याच्या खाली ते हं, काय ती दालचिनी.
<laughs> कोणतं दालचिनीचं झाड दादा?
हे हे मोठं.
अच्छा, हे मोठं झाड आहे. हे एवढं मोठं दालचिनीचं झाड आहे, मग त्याची सालं काढतात ना?
हां हां. होय, साधा का.
अच्छा, हे बघा केवढं मोठं दालचिनीचं झाड आहे. <laughs> बरं आहे, म्हणजे मसाला, अर्धा मसाला तर इथेच आहे.
होय, खोबरं वगैरे सगळं आम्हाला भरपूर.
<laughs> दालचिनी, काळी मिरी, खोबरं.
हा चिकू आहे तो खाली.
अच्छा, हा खाली चिकूचं झाड आहे.
हम्म.
अच्छा, तिकडे रामफळ आणि हे पेरू आहे.
चिकू आहे, रामफळ आहे, पेरू.
म्हणजे सगळी झाडं आहे तिथे.
हम्म.
तो घसरगुंडीवर गेला.
जाऊ दे.
नको म्हणा,
कुठे आहे?
त्याला
हम्म.
ही एक आहे खोली, देवाची खोली तेवढीच वर आहे ती.
अच्छा,
घसरगुंडी साईडला करायची.
ना घसरगुंडी मिळाली बघा. आणि हा इकडे देवार आहे का?
आणि देवाला एक ते वरती तेवढीच उभा आहे वर.
अच्छा अच्छा, खाली देवार आहे. हां, इथे अजून एक रूम आहे. आपले महाराज, कोटी कोटी प्रणाम महाराजांना.
वर पण नको.
प्लस इथे पण बाल्कनी आहे इकडे.
चल घसरगुंडी.
अरे वा.
ते हा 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 बापूचा प्रभास प्रभास
दुसरा एक पोरगा आहे सोबत.
अच्छा अच्छा, हे बाल्कनी आहे इकडे.
यशवंत.
हो.
ए निशित, ए निशित, ए.
हा नाटके आता नाटके त्याला घाबरत होते बागाने भागांना तिथं काय ते घोड्यावर.
हा.
तो तिकडे घेऊन ठेवला तेव्हा तो गेला पुढं.
नाही एवढे आयडिया.
हा बघा, इथे सोनचाफा पण आहे.
आई, हा खेळत होता.
हे बघा, इथे एक फूल आलंय.
काय नको बाबा,
खेळायचं.
हे
आई, हा खेळ.
पोट माहिती आहे ना किती.
इथे एक फूल आहे सोनचाफा.
आई, ए आई, हा खेळत होता.
आणि हा इकडे खाली आहे तो,
कवटी झापा, कवटी
आई, जाऊ
हा हा बघा,
झापा.
हा जा.
खेळू. चल घसरगुंडीमध्ये.
हा इथे एक कवठी चाफा.
ही दालचिनी पिकते ना, पानं पिकते.
नाही नाही, पानं आपण पत्ती म्हणून वापरतो याचे, पण याची साल काढतात फांदीची.
पानं नाही वापरतो, पण त्याचे ते फांदीची साल, हा त्या
अच्छा, आणि मग काय करायची ती?
ते सुकवायची की झाली दालचिनी.
ते सुकवतात ना.
हा ती आप.
दाल
हे वरून आल्यानंतर वरती फिरलो आम्ही. इकडे हा देवार आहे.
हा देवारा शिसमचा आहे, शिसमचा लाकूड आहे हे देवारा देवारा.
कोणतं हे? अच्छा, आतमध्ये हे देवाऱ्याचं लाकूड आहे ना, ते सिसम लाकूड आहे. आणि त्याच्या अपोजिट हे ऑफिस आहे ना दादा?
हे हा पोस्ट ऑफिस.
हे पोस्ट ऑफिस आहे, नेवे गावाचं पोस्ट ऑफिस आहे. इकडून विंडो आहे बाहेरून.
बाबा.
हम्म?
हमार.
हे पोस्ट ऑफिस आहे. हा बाहेरचा स्पेस.
काका.
हे गार्डन आहे इथे.